की महाराज आता जसं आमचे मुस मुसलमानांना आम्ही दाखवतोय आमचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही ते पिक्चर लोकांना पुस्तक देणार त्याचं पोस्टरच छत्रपती शिवाजी महाराज आमचे मार्गदर्शक आहेत, आम्हाला अभिमान आहे छत्रपती.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं. हं, हं.
तर तसा एक प्रेम बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक पण आपण तुमच्या प्रसारमाध्यमामार्फत आव्हान करू का ते कुठलाही असा वायपट खर्च ज्याच्यामुळं ध्वनी प्रदूषण किंवा कचरा बाकीच्या गोष्टी होणार ते कमी करून आराध्य दैवताला तुम्ही नमन करा.
बरं. हं. हं. हां, हां, हां. कचरा. हं, हं. हं, हं. हं, हं.
आराध्य दैवताचा तुम्ही लोकांपर्यंत पुस्तकं वाटा, शालेय व वस्तू वाटा, वह्या पेन द्या, गोरगरिबांना अन्नदान करा.
हां, हां. वह्या पेन द्या. हं. हं.
दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, नमस्कार. दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. आत्ताच आपल्यासोबत अ, इलियासभाई शेख आहेत. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचाचे ते महाराष्ट्र प्रदेशचे हे आहेत, अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत. तर अ, त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. या जयंतीच्या माध्यमातून साहेबांना जनतेला शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर शिवाजी महाराजांनी जसे अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याचे निर्माण केलेले आहे, त्याच स्वराज्याच्या अनुषंगाने आपल्याला या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माला सोबत घेऊन इलियासभाई शेख काम करत आहेत. त्यांचं पद खूप मोठं आहे. त्यांनी जनतेशी खूप चा चा चांगल्या पद्धतीने संवाद साधत आहेत. चला तर मग नमस्कार साहेब, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण शिवाजी महाराजांची आता एकोणीस फेब्रुवारी जयंती आहे, तर या जयंतीच्या माध्यमातून जनतेला काय शुभेच्छा देत आहात?
प्रथम सर्व भारतीयांना जय हिंद, जय भीम, जय भारत. आणि आपल्या दैनिक Bharat Vichar या प्रसारमाध्यमाच्या चॅनलचं भारताच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आज आम्हाला अखंड स्वराज आणि भारताला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
हं. हं. बरं. विचार. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. बरं.
आणि आजचा काळ बदललेला आहे.
हं.
जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अठरा पगड जाती
हं. हं.
एकत्र येऊन स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एवढं मोठं नेतृत्व निर्माण करून आज पण त्या नेतृत्वाखाली आज आपला भारत चाललेला आहे, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्ही आता लोकांमध्ये एक प्रबोधन चालू आहे आमच्यामार्फत. आम्ही लोकांना जाग जागरूक करण्याचं काम करत आहोत की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत नसून तर संपूर्ण भारताचे, अखंड भारताचे एक दैवत आहेत आणि यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून स्वराज्य निर्माण केलं आणि स्वतंत्र लढा दिला आणि स्वराज्य निर्माण केलं. त्याचा आपल्या लोकांना जागृत करण्याचं काम आमच्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंच या माध्यमातून आम्ही लोकांना प्रेरणा देत आहोत, दे देण्याचं काम चालू केलेले आहे.
साहेब, मला दुसरा प्रश्न असा घेऊ वाटतो आहे की आता एकोणीस तारखेला शिवाजी महाराज जयंती आहे, तर आपल्या या विचार मंचाच्या माध्यमातून लोकांसाठी काय आपण काय सेवा सुविधा उपलब्ध करताय का त्या दिवशी, किंवा म्हणजे म्हणा काय जनजागृती म्हणा, काय शिबिरं म्हणा, किंवा काय पुस्तकं वाटप म्हणा, काय असं काय, किंवा विद्यार्थ्यांना काय मदत वगैरे असं काय योजना आखलेलं आहे?
आमच्यामार्फत आम्ही एक पुस्तक आहे शिवराय व मुस्लिम समाज या अशी काही पुस्तकं आहेत, त्या आम्ही लोकांपर्यंत एकोणीस फेब्रुवारी रोजी लोकांना अर्पण करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लोकांना मुस्लिम समाज आणि शिवराय यांच्यातला एक एक म्हणजे एक जोड, एक अखंडता मुस्लिम समाज हा त्यांचा होता, मुस्लिम मावळे त्यांचे होते छत्रपती शिवाजी महाराजांचे, हे लोकांना कळायला पाहिजे. आता लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे की मुस्लिम हा वेगळा आहे, मुस्लिमांचं काहीच नाही, मुस्लिम द्वेष हे हे लोकांमधनं द्वेष निर्माण जे करतात ना त्यांच्या डोक्यातनं ते काढून टाकायचं. आम्हाला मुस्लिम समाज हा तुमचा बांधव आहे, सर्व धर्म समभाव, अखंड भारत हा सर्व धर्म समभाव. अख्ख्या जगामध्ये भारत एक असा देश आहे जमहूरियत, म्हणजे असंख्य जाती प्रजाती एकत्र राहतात, बंधुभावाने राहतात. ते आज आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार झालेलं आहे, ते आता लोकांपर्यंत अर्पण करायचं काम मुस्लिम समाजामार्फत आम्ही प्राधान्य घेतलेलं आहे.
सर, आपला हा जो छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंच जो आहे हा कशा पद्धतीने म्हणजे काम करतो आहे?
आम्ही लोकांना आहे ना पहिले तर रायगडपासून आम्ही चालू आहे. रायगड झालं, महाड झालं, सातारा झाला, कोल्हापूर झाला, आता पुण्यामध्ये नव्याने आत्ता मला ह्याच्या आधी आमचे जे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आहे मुजफ्फरभाई सय्यद यांचा मला माझं काम बघितलं, त्यांनी काही विचार माझे बघितले, विचार बघितल्यानंतर माझा जो बोलण्याचा अनुभव बघितला आणि त्याच्यावरनं त्यांनी मला प्रो ते प्रोत्साहित झाले आणि ते पुण्यात येऊन मला त्यांनी आपण प्रदेशाध्यक्ष व्हा आणि आपल्याला मुस्लिम समाजाला जागृत करायचं आहे. जे मुस्लिम समाज आणि आपला बाकीचा जो समाज आहे, अठरा पगड जाती आहे, सर्व भा भारतीयांना आपल्याला जागृत करायचं आहे की त्यांना मुस्लिम समाजाबद्दल प्रेम निर्माण करायचं आणि हिंदू मुसलमान एकत्रित आणून आपल्याला सर्व भारतीय ह्याचा अभिमान बाळगून द्यायचा तर आपल्याला खरी शिवरायांचे, आपण शिवरायांचे खरे भक्त आहोत तवा दिसून येणार आहे. आणि आत्ता आमचे जे बंधुराज आहेत भाईराज उर्फ दिलावर शेख म्हणून माझा सक्का चुलत भाऊ आहे, त्यांच्यामार्फत दरवर्षी आमच्या घराघरामध्ये, आमच्या घरात, आमच्या रक्तात शिवराय दरवर्षी गेले वीस वर्ष झाले ते तिथं अन्न अन्नदान करतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त.
बर बर
आमच्या घरातले प्रत्येक भावंड आमची, म्हणजे जसं दिलावर झाला, मी झालो, आमचे काही बाकीचे भावंड आहेत, ते प्रत्येक शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा वर्ग, आमचे वडिलोपार्जी आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, हे आपल्या प्रसारमाध्यमांमार्फत आम्ही सांगू इच्छितो.
बरोबर. बरं बरं बरं. साहेब, शिवाजी महाराजांनी जसं अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन सोबत काम केलं, वय स्वराज्याचे निर्माण केलं, तसंच आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे काम चालू आहे त्यांच्या अनुयायांमार्फत म्हणा, त्यांच्या विविध जाती धर्माच्या लोकांच्या मार्फत वगैरे. तर आपण वैयक्तिकरित्या आपलं पुणे शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असं काय असं काम चालू आहे किंवा काय अजून पुढं काही योजना करणार आहात?
आत्ता प्रथम आम्ही जे गैरसमज आहे की मुघल आले, ब्रिटिश आले, नाही का, मुघल आले ब्रिटिश आले म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे हे का बोलत नाही? आम्ही ते निर्माण करतोय. पहिले मुघलांनंतर होते छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर ना? मुघलांना गुडघ्यावरती आणलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांना गाळतात, डायरेक्ट मुघलनंतर ब्रिटिशवरती येतात. हा द्वेष आम्हाला दूर करायचा आहे भाऊ. मुघलांना पळवणारे, गुडघ्यावरती आणणारे प्रथम छत्रपती शिवाजी महाराज.
बर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच त्यांच्याबरोबर गद्दारी करणारे हे बाकीचे बाकीचे काही होते द्वेष, आता काय त्यांच्यावरती आपण अपशब्द पण बोलायचे नाही. जयंतीचा दिवस आहे, सगळ्यांना आपल्याला एकत्रित करायचं आहे. आजचा काळ बदललेला आहे, बंधुभावाचा काळ आहे, आपल्याला कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, सगळ्यांना एकत्रित करायचं आम्हाला. आम्हाला तो द्वेषच नाही पाहिजे. एकत्रित आम्ही पण कुणाबद्दल द्वेष निर्माण नाही करणार, लोकांनी मी आमच्याबद्दल नाही केला पाहिजे, हा आमचा एक निर्धार घेतलेला आहे आम्ही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना खरी जयंती साजरी त्या पद्धतीने करणार आहोत. आणि आपल्याला लोकांना कळवायचं आहे की मुघल, छत्रपती शिवाजी महाराज, नंतर ब्रिटिश, ब्रिटिश नंतर आता लोकतंत्र आहे, लोकशाही आहे. पण मुघल गेले, छत्रपती शिवाजी महाराज आहे. ब्रिटिशांच्या काळात पण दहशत होती छत्रपती शिवाजी महाराजांची, लोकशाही आहे तरी पण छत्रपती शिवाजी महाराजच असणार. हा आमचा स्वराज्य निर्माते, आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आमच्यातर्फे आदरांजली आणि त्यांना आम्ही त्यांचा अभिमान आम्ही लोकांपर्यंत अर्पण करतो. लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान पाहिजे आणि तो बाळगलाच पाहिजे, हा आमचा हट्ट आहे.
मला शेवटचा प्रश्न घेऊ वाटतो साहेब असा, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा म्हणा पुण्यामध्ये म्हणा निरनिराळ्या महापुरुषांच्या म्हणा महाराजांच्या म्हणा अशा जयंती म्हणा साजरा आपण करतो, सर्वजण करतो. पण त्या ठिकाणी पुतळ्यावर ज्या ठिकाणी आपण लोक लोक जातात त्या ठिकाणी हार फुल वगैरे लोक वाहतात वगैरे, नंतर दुसऱ्या दिवशी त्या हारांचं काय होतं हे सगळ्या जगाला माहिती आहे. पण ह्याच हारांचे जे पैसे आहेत हेच जर आपण म्हणजे महाराजांना अपेक्षित नाही आहे मला तुम्ही हार वगैरे आणा काय माझं हे, हे करा, कुठल्याच महापुरुषांना अपेक्षित नाही आहे. मला असा प्रश्न घेऊ वाटतो साहेब की समाजामध्ये गोरगरीब विद्यार्थी आहेत, माता भगिनी आहेत, वृद्धाश्रम आहेत, महिलाश्रम आहेत, तर हेच पैसे जर अशा गोरगरीब लोकांना दिले व महाराजांना फक्त आपण नमस्कार केला तर काय वाटतं आपल्या या विषयाबद्दल?
नाही, विचार छान आहे. जे जागरूक झालेले नागरिक आणि खरे मावळे ते करतात. आणि बघा, प्रत्येकाचा आता कुणाचा प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकाचं प्रेम दाखवण्याचा प्रकार वेगळा आहे. म्हणजे तुम्ही प्रेम वेगळ्या प्रकारे सादर करता समोरच्याला. म्हणजे आता महाराजांना आम्हाला बघण्याची इच्छा, महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा असतो, प्रत्येकाचा वेगळा असतो दृष्टिकोन. की महाराज आता जसं आमचे मुस मुसलमानांना आम्ही दाखवतोय, आमचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही ते पिक्चर लोकांना पुस्तक देणार त्याचा पोस्टरच छत्रपती शिवाजी महाराज आमचे मार्गदर्शक आहेत, आम्हाला अभिमान आहे छत्रपती.
बरोबर.
तर तसा एक प्रेम बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक.
बरं.
पण आपण तुमच्या प्रसारमाध्यमामार्फत आव्हान करू का ते कुठलाही असा वायपट खर्च ज्याच्यामुळं ध्वनी प्रदूषण किंवा कचरा बाकीच्या गोष्टी होणार ते कमी करून आराध्य दैवताला तुम्ही नमन करा.
हां हां कचरा. हं, हं, हं. हं, हं.
आराध्य दैवताचा तुम्ही लोकांपर्यंत पुस्तकं वाटा, शालेय व वस्तू वाटा, वह्या पेन द्या, गोरगरिबांना अन्नदान करा.
हां, हां. वह्या पेन द्या. हं. हं, हं.
ते काम करण्याची गरज आहे. तुमच्यामार्फत तुमच्या ह्याला आम्ही समर्थन देतो आणि तुमच्या विचाराला आम्ही लोकांना जाहीर आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जास्तीत जास्त गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि जे अनाथ मुलं आहेत त्यांना, तसेच विधवा, वृद्धाश्रम यांना आपल्यामार्फत मदत पोहोचवण्याचं काम करू.
हं, हं. बरं. हं. हं.
आम्ही पण तुमच्यामार्फत तुमच्या प्रसारमाध्यमाने आम्हाला जागृत केल्याबद्दल आम्ही तुमचा
हं, हं.
अभिमान करतो आणि अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला जागृत केलं. आम्ही ते कार्य करू, या वर्षापासूनच करू. आम्ही फुल नाही फुलाची पाकळी करू.
हं. खूप खूप छान. हां, हां, हां. खूप खूप छान सर, खूप छान उपक्रम आपण आपल्या या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचामार्फत आपण जनतेपर्यंत मांडला आहात. गोरगरीब विद्यार्थ्यांना म्हणा महाराजांना अपेक्षित हेच होतं की सगळा समाज पुढे यावा, माझा माझ्या समाजाने समाजामध्ये सगळ्या जाती धर्माने एकत्र यावं व एक दिलानं सर्व धर्म समभावाने या जगात नांदावं. तर माझा असा विचार होता की साहेबांनी या जयंतीदिनी गोरगरीब जनता, विधवा म्हणा, मा माता भगिनी यांना आपण पुन्हा फुलाच्या पाकळी अन्नदान म्हणा किंवा वह्या पेन दान करावं, वायफळ खर्च ध्वनी प्रदूषण न करता किंवा असं हारफुलांचा न नेता समाजाची सेवा करावी वेगळ्या पद्धतीनं. साहेबांनी ती मान्य केली आहे. आपण त्यांच्या या कार्याला, त्यांच्या या विचारमंचाला आपण शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य इथून पुढं असंच सुरळीत चालत राहावं व समाजाची योग्य पद्धतीनं, समाजाची चांगल्या पद्धतीनं व समाजाला पुढं घेऊन जाण्यासाठी सेवा अखंड चालत चालत राहावं, हीच सदिच्छा आपण या ठिकाणी व्यक्त करतो. व आपल्या चॅनलतर्फे व त्यांच्या या विचारमंचातर्फे पण आपण शिवाजी महाराजांना, महाराष्ट्राचे आराध्य दैवत महाराजांना आपण नतमस्तक होतो या ठिकाणी व त्यांना शुभेच्छा देतो. देऊया, इथेच थांबूया. कॅमेरामन निलेश सह संपादक दत्ता हजारे. धन्यवाद.